राष्ट्रीय बंजारा परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक विलास भाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. प्राध्यापक विलास भाऊ राठोड हे राष्ट्रीय बंजारा परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष असून ते राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठे योगदान देणारे एक आदरणीय नेते आहेत. त्यांचा कार्यप्रवास प्रेरणादायी असून अनेक क्षेत्रात त्यांनी आपल्या कार्याची छाप सोडली आहे. तसेच आपल्या महाराष्ट्राचे लोकनेते, हृदय सम्राट सन्माननीय किसन भाऊ राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे सर्वेसर्वा, बंजारा भूषण अशा अनेक सन्माननीय उपाधीने गौरवान्वित झालेले मायेचा पाझर म्हणजे किसन भाऊ राठोड. राठोड साहेबांची व प्राध्यापक विलास भाऊ यांची दोस्ती म्हणजे श्रीकृष्ण व सुदामा यांची निखळ मैत्री. मायेचा झरा व विश्वासाला खरा या उक्तीप्रमाणे अशा आगळ्या वेगळ्या मैत्रीची ही कहाणी आपल्या समोर सादर होत आहे. एक धर्मनेता व दुसरा कर्मनेता या दोघांनी मिळून समस्त मानवजातीचे कल्याण करण्याचे उत्तरदायित्व राष्ट्रीय बंजारा परिषद या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात प्रसार होताना आपण पाहत आहोत. विलास भाऊ राठोड यांनी समाजातील वंचित, दुर्बल आणि मागासलेल्या घटकांसाठी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. बंजारा समाजाच्या प्रगतीसाठी त्यांनी विविध उपक्रम राबवले आहेत, जसे की गरीब आणि मागासलेल्या समाजासाठी रोजगार निर्मिती उपक्रम, महिलांच्या सक्षमीकरणासाठी विशेष कार्यक्रम, युवा पिढीला शिक्षण व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विविध प्रयत्न. शैक्षणिक योगदान पाहिलं तर शिक्षण हे समाज परिवर्तनाचे प्रभावी साधन आहे या तत्वावर काम करताना विलास भाऊ राठोड यांनी बंजारा समाजातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधांची उभारणी केली. त्यांनी अनेक शाळा, महा महाविद्यालय आणि शिक्षण संस्था स्थापन करून समाजातील तरुणांचा प्रगतीचा संदेश दिला आहे. त्यांची प्रेरणा, त्यांच्या नेतृत्वाखाली बंजारा समाजाच्या प्रगतीसाठी विविध कार्यक्रम राबवले गेले आहेत. समाजाला न्याय, समता आणि विकासाच्या मार्गावर नेण्याचे ध्येय असून त्यांची नेहमी समाजहितासाठी कार्य केले आहे. वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय विलास भाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देत आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यश लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपले नेतृत्व सदैव प्रेरणादायी राहो आणि समाजाच्या उन्नतीसाठी आपले प्रयत्न अखंड चालू राहोत हीच वाढदिवस शुभप्रसंगी शुभेच्छा.
हृदय सम्राट किसनभाऊ राठोड यांची खंबीर साथ प्राध्यापक विलासभाऊ राठोड यांना मिळालेली आहे. समाजातील तमाम जनतेची साथ धर्मनेता व कर्मनेता या दोघांना आशीर्वाद स्वरूपात असून उत्तुंग भरारी घेण्याचे सामर्थ्य निर्माण करण्याचं भाग्य या दोघांना आहे. त्यापैकी आज एकाचा म्हणजे प्राध्यापक विलासभाऊ राठोड यांचा वाढदिवस आहे. त्यामुळे बंजारा समाजातील व इतर बहुजनांकडून वाढदिवसानिमित्त प्राध्यापक विलासभाऊ राठोड व धर्मनेता किसनभाऊ राठोड यांना शुभेच्छेचा वर्षाव होत आहे. Live Maharashtra Police Times चे उपसंपादक संजय कुमार चव्हाण.